नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, tikkar marathi या तुमच्या आवडत्या आणि लाडक्या YouTube चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज सामान्य ज्ञानाचा आपण 39वा भाग बघतोय. यामध्ये आपण जे प्रश्न घेतलेले आहेत त्या प्रश्नांचं इथे आपण विश्लेषण घेणार आहोत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक प्रश्न हा आपल्यासाठी महत्त्वाचा आहे, बरोबर की नाही? तर अभ्यास हा झालाच पाहिजे, केलाच पाहिजे आणि तो व्हायलाच पाहिजे. <laughs> चला तर मग सुरुवात करूया सामान्य ज्ञानाचा आपण 39वा भाग. प्रथम आपले यशस्वी विद्यार्थी हे 2022-23 मध्ये निवड झालेले tikkar मराठीचे विद्यार्थी आहेत. जवळपास 300 पेक्षाही आपले विद्यार्थी आहेत आणि त्याचबरोबर महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी नंबर 1 ठरलेलं आपलं चॅनल आहे, ज्यामध्ये आपण 2.5 वर्षात 4 लाख सबस्क्रायबर केलेले आहेत. 45 मिलियन म्हणजे 4 करोड 50 लाख इतके व्ह्युअरशिप आपले आहेत. 3 लाख ॲप आपले आतापर्यंत डाउनलोड झालेले आहेत आणि 40,000 पेक्षाही विद्यार्थ्यांचे आपण बॅचेस घेतलेले आहेत. असं आपलं हे tikkar marathi आहे. चला सुरुवात करूया. सातत्य आणि संघर्षाच्या निश्चयातूनच पोलीस भरतीचं यश प्राप्त होईल. निश्चय बॅच यंदा निश्चय पक्का. आणि आपली कितवी बॅच आहे तर ही आपली आहे 12वी बॅच आहे. कितवी? 12वी बॅच. चला सुरुवात करूया. खालीलपैकी कोणते स्थळ मुंबईमध्ये नाही आहे असं विचारलंय. Jehangir art gallery, gateway of India, Malabar टेकड्या आणि जवाहरलाल नेहरू बंदर. तर यापैकी आपलं योग्य उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक डी, कारण जहांगीर आर्ट गॅलरी हे मुंबईमध्ये येतं, गेटवे ऑफ इंडिया मुंबईमध्ये येतं, मालाबार टेकड्या जे मालाबार हिल या नावाने आहे ते मुंबईमध्ये येतं, जवाहरलाल नेहरू पोर्ट हे मुंबईमध्ये येत नाही. त्या समजत असाल तर हे चुकीचं आहे. हे कुठे आहे तर रायगडमध्ये येतं, रायगड जिल्हा, आलं का लक्षात? आणि रायगड जिल्ह्यामध्ये हे काय येतं, नवी मुंबई या ठिकाणी येतं. कुठे येतं? नवी मुंबई. याला न्हावा शिवा सुद्धा म्हणतात. हा, न्हावा शिवा, न्हावा शिवा या नावाने सुद्धा त्याला संबोधलं जातं. 26 मे 1989 ला याची स्थापना झालेली आहे. कधी? 26 मे 1989 या दिवशी आणि या वर्षी याची काय झालेली आहे, स्थापना झालेली आहे, बरोबर आहे. आणि त्याचबरोबर इथे किती आहेत, 5 टर्मिनल्स आहेत, 5 टर्मिनल आहे, आलं का लक्षात? आणि 1989 मध्ये याची स्थापना नवी मुंबई न्हावाशिवा या नावाने सुद्धा त्याला ओळखलं जातं. रायगड जिल्ह्यामध्ये येतं. जहांगीर आर्ट गॅलरी मुंबईमध्ये आहे, हे लक्षात ठेवा. हा, आणि याची स्थापना जी आहे म्हणजेच इथे जहांगीर आर्ट गॅलरी जी स्थापना आहे ती 1952 मध्ये झाली, 1952 मध्ये, बरोबर आहे.
त्यानंतर गेटवे ऑफ इंडिया जी आहे, ही गेटवे ऑफ इंडियाची स्थापना जी आहे, हे स्थापनेपेक्षा आता याचं सर्वात महत्वाचं काय लक्षात ठेवायचं, गेटवे ऑफ इंडियाला काय झालेलं आहे, 4 डिसेंबर 1924 ला याचं काय झालं, उद्घाटन झालं. काय झालं, उद्घाटन. आणि हे उद्घाटन याला आता किती वर्ष झालेली आहे, तर 100 वर्ष, हे लक्षात ठेवा. कारण 4 डिसेंबर 2024 याला आता किती झाले, 4 डिसेंबर 2024 100 वर्ष पूर्ण झाले. त्यामुळे हे लक्षात ठेवा की उद्घाटन याला 4 डिसेंबरला झालं, याची स्थापना आणि त्याबद्दलचं म्हणजे 1924 ला हे पूर्ण झालं. एकोणीसशे जवळपास 13 याची सुरुवात केली होती, 1913 बांधकामाची सुरुवात, 24 ला पूर्ण झालं आणि 4 डिसेंबर पासून हे संपूर्ण उद्घाटन करून हे बांधकाम जे आहे याचं उद्घाटन झालेलं आहे. त्याला 100 वर्ष झाली. कदाचित हा येणारा प्रश्न असू शकतो की कोणती वास्तू याला 100 वर्ष आता पूर्ण झाले 4 डिसेंबरला. त्याचबरोबर 4 डिसेंबर आपण नौदल दिवस, चित्ता दिवस, त्यानंतर वन्यजीव संरक्षण दिवस सुद्धा साजरा करतो, बरोबर की नाही. तर हे सगळ्या गोष्टी या सगळ्या लक्षात ठेवा. हा, <clears throat> चला पुढे जाऊया. आणि सर्वात महत्वाचं हे जे जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट आहे, इथे जाणारा कुठला बरं, अटल सेतू, बरोबर आहे ना, अटल सेतू. या सेतूची लांबी किती आहे, 21.8 किलोमीटरची आहे, बरोबर आहे. मुंबई कुठे आहे, शिवडी. काय बरं, शिवडी. ते काय आहे बरं इथे जोडणार कुठे, चिर्ले. हा, हे कुठे आलं बरं, नवी मुंबई. हे काय आलं, नवी मुंबई या ठिकाणी आहे, हे लक्षात ठेवा. तर अटल सेतू हाही प्रश्न फार महत्वाचा आहे, या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. चला पुढे जाऊया. लोकसभेतील प्रतिनिधित्वासाठी विविध राज्यांना मिळणाऱ्या जागांची वाटणी कोणत्या आधारावर केली जाते? राज्याचा आकार, राज्याची लोकसंख्या, राज्यातील नेत्यांची संख्या यापैकी काही नाही. आता सांगायला यामध्ये भरपूर आहे. राज्याची लोकसंख्या यावर आधारित आहे. आता आपण जर बघितलं महाराष्ट्र, तर महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र यामध्ये किती आहेत तर 48. आलं का लक्षात? काय 48 विभाग आहेत. आणि या 48 विभागामध्ये काय होते, लोकसभा जी आहे या लोकसभेची, आता ही लोकसभेची जी झाली ती कितवी झाली, 18वी लोकसभा. काय बरं, 18वी लोकसभा जी आहे ही लोकसभा झाली. आणि यासाठी काय झालं तर महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्र जे आहे या महाराष्ट्रात 5 टप्प्यात, 5 टप्पे जे आहेत या 5 टप्प्यामध्ये काय झालं होतं तर 5 टप्प्यामध्ये मतदान झालं होतं, बरोबर आहे की नाही. आणि सर्वाधिक मतदान कुठे झालं होतं, सर्वाधिक मतदान जे आहे, मतदान <laughs> हा, सर्वाधिक मतदान जे आहे हे मतदान कुठे झालेलं आहे? गडचिरोली. गडचिरोली या जिल्ह्यामध्ये झालं सर्वाधिक मतदान, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये, हे लक्षात ठेवा. ओके, 18वी लोकसभेचं महाराष्ट्रात 8 टप्पे सर्वाधिक मतदान गडचिरोली या जिल्ह्यामध्ये झालं, हे लक्षात ठेवा. जवळपास किती आहेत आपले लोकसभेसाठी? 48 आहे ना. राज्यसभेसाठी किती आहेत आपले मतदारसंघ? 19 आहेत. हा, त्यामुळे हे लक्षात ठेवायचं महाराष्ट्रामध्ये. आणि आता 18वी लोकसभा जी झाली भारतामध्ये ती किती टप्प्यामध्ये झाली? 7 टप्प्यामध्ये झाली, बरोबर आहे की नाही? आणि महाराष्ट्रामध्ये 19 एप्रिल ते 20 मे, किती होते? 19 एप्रिल, 19 एप्रिल ते 20 मे 2024 या कालखंडात 5 टप्प्यामध्ये झाली है ना. पहिला टप्पा सुरू झाला तो 19 मेला आणि त्यानंतर 20 मेला, 19 एप्रिलला झाला आणि 20 मेला ती संपली, बरोबर आहे की नाही? आता जवळपास जर आपण बघितलं तर यामध्ये जर बीजेपी आहे, बरोबर आहे, लोकसभेचं मी म्हणतोय, आता विधानसभेची झालेली नाही, तर लोकसभेची किती झालेली आहे? कोणाला जास्त जागा मिळाली? बीजेपीला लोकसभेमध्ये, बरोबर आहे. लोकसभेमध्ये बीजेपी याला 2024 ची, बरोबर आहे, जी 18वी लोकसभा होती, बरोबर की नाही, त्यामध्ये 240, तर काँग्रेस जो आहे, काँग्रेस याला काय किती मतं मिळाली? 99 मतं. आलं का लक्षात? आता काँग्रेस हा विरोधी पक्ष झाला, कारण मागच्या 2 निवडणुकीमध्ये याला कोणतंही जास्त सीट मिळाली नसल्यामुळे विरोधी पक्षच नव्हता, तर आता 10%, बरोबर आहे की नाही, तर त्यामुळे हा निकष पूर्ण केलेला आहे आणि त्यामुळे काँग्रेस विरोधी पक्ष, तर विरोधी पक्ष नेता म्हणून राहुल गांधी आहेत, बरोबर आहे. त्याचबरोबर आता लोकसभेची झालीच, पण विधानसभेची आता झाली महाराष्ट्रामध्ये, ती कितवी झाली? 15वी झाली, बरोबर आहे. त्यामध्ये सर्वाधिक जागा बीजेपीलाच मिळालेल्या आहेत. एकूण किती जागा मिळाल्या? 132 मिळाल्या आणि जवळपास 132 होऊन त्यात मग महायुती यांना जास्त यश मिळालं, म्हणजे जास्त सीट आणल्या. आणि आता माननीय देवेंद्र फडणवीस हे काय झालेले आहेत? महाराष्ट्राचे 21वे. तर 31 आणि 21 हे लक्षात ठेवा, कारण काही जसे आता देवेंद्र फडणवीस यांचा कालखंड प्रत्येकी 3 म्हणजे त्यांचा 3 झालाय, काही जणांचे 2 झालेले आहेत, बरोबर आहे. सर्वाधिक वसंतराव नाईक आहेत, पहिले यशवंतराव चव्हाण, तर हे सगळे लक्षात ठेवा. त्यामुळे ते जर आपण क्रमाने बघितले तर 31वे आणि वैयक्तिक बघितले तर 21वे होतात, हे लक्षात ठेवा. ओके, चला पुढे जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. आणि आता महत्वाचं म्हणजे राज्याची लोकसंख्या. आता लोकसंख्या जी आहे, बरोबर आहे की नाही, जनगणना आपण जे म्हणतो, आता जनगणना ही 2025 ला सुरू होणार आहे, 2026 ला ही काय होणार आहे, समाप्त होईल, म्हणजे साधारण एक वर्ष ही जनगणना चालू राहील. 2021 ला अपेक्षित होती पण कोरोनामुळे होऊ शकली नाही आणि नंतर या निवडणुका या सगळ्या गोष्टीमुळे 2025, त्यानंतर कदाचित 10 वर्ष ही 2035चा त्यानंतर मग 45 असं होऊ शकतं, पण होणारच आहे अशा पद्धतीने, बरोबर की नाही. आणि ही कितवी असेल ते तुम्ही मला सांगायचं कमेंट्समध्ये. आपल्या tikkar marathiची 12वी बॅच आहे, यामध्ये तुम्हाला दररोज 4 तास लाईव्ह लेक्चर जे विषयांचे आहेत ते तुम्हाला मिळतील. त्याचबरोबर रेकॉर्डेड लेक्चर मिळेल तुम्हाला इथे 6 महिन्यापर्यंत मर्यादित, 6 महिन्यापर्यंतच मर्यादित आहे. स्पेशल PYQ 2 ते 3 वर्षाचे, दररोज टॉपिकनुसार MCQs उत्तरांसहित आणि दररोज टॉपिकनुसार PDF ॲपमध्ये मिळतील. विषयानुसार 10 ई बुक, बरोबर आहे. त्यानंतर मासिक, त्रैमासिक आणि सामासिक चालू घडामोडी हे तुम्हाला इथे उपलब्ध होईल. 100 पेक्षाही सराव प्रश्नपत्रिका संच स्पष्टीकरणासहित, म्हणजे ज्यामध्ये स्पष्टीकरण तुम्हाला मिळेल. आणि doubt session, audio visual जे आहे ते ऑडिओ व्हिज्युअल तुम्हाला इथे काय होईल, म्हणजे तुमच्या शंका, त्यानंतर तुम्हाला जे काही येणारी अडचणी आहे ते हे सगळ्यांचं निरसन इथे केलं जाईल. आणि कोर्स संपल्यानंतर 10 लाईव्ह मॉक टेस्ट, असं हे निश्चय बॅच आहे. आणि ज्याचं कुपन काय आहे, आता कुपन वापरलात म्हणजेच कुपन आहे तुम्हाला याच्यावर 2500ची 599 आहे, ज्यामध्ये तुम्हाला POLICE police हे काय करायचं आहे, कुपन वापरायचं आहे. सतीश धवन अवकाश केंद्र कुठे आहे? तामिळनाडू, छत्तीसगड, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश. सतीश धवन हे आपण पाहिलं तर कुठे आहे? आंध्र प्रदेशामध्ये, बरोबर की नाही. आणि हे कुठे आहे? श्री हरिकोटा या ठिकाणी, बरोबर आहे. सतीश धवन यांच्या नावावरनं त्यांना नाव दिलेलं आहे, बरोबर आहे की नाही. आता तसं पाहायला गेलं तर याचे बरेच प्रक्षेपण झालेले आहेत. आतापर्यंत जवळपास 97 ते 98 प्रक्षेपण हे येथून यशस्वीरित्या पूर्ण म्हणजे पार पडलेले आहेत. सध्याचा आपण जर विचार केला तर सध्या प्रोबा नावाचा, काय बरोबर, प्रोबा, हे लक्षात घ्या, प्रोबा जो आहे, प्रोबा 3 या नावाचा जो उपग्रह आहे हा उपग्रह काय केलेला आहे, प्रक्षेपित केलेला आहे, प्रक्षेपण. आणि हा कधी झालेला आहे? 5 डिसेंबरला, बरोबर की नाही. आणि प्रोबा 3 हा कशाचा आहे? युरोपियन स्पेस एजन्सी, याची स्थापना कधी झाली? 1975ला. आणि मुख्यालयाचं कुठे आहे? फ्रान्सला आहे, बरोबर की नाही. आणि प्रोबा 3 यामध्ये कोरोनाग्राफ आणि दुसरा एक उपग्रह आहे त्याचं नाव तुम्ही मला सांगायचं. असे 2 उपग्रह प्रक्षेपित केले इस्रोने, हे लक्षात ठेवा. कोणी केले? इस्रोने केलेत. आणि कुठून केले? श्रीहरिकोटा सतीश धवन इथून केलेलं आहे, बरोबर आहे. त्याचबरोबर इथे वापरला गेलेला कुठला होता बरं प्रक्षेपित केलेला? PSLV C59, बरोबर आहे. हा रॉकेट जो आहे प्रक्षेपक हा वापरला गेला. 58 हा एक्सपोसॅट साठी वापरला गेला आणि 57 जो आहे हा कशासाठी वापरला गेला? आदित्य L1 साठी वापरला गेला, जो रॉकेट प्रक्षेपित करण्यासाठी. तर ह्या गोष्टी लक्षात ठेवा. हा आत्ताच प्रोबा या काय केलेलं आहे, सतीश धवन इथून त्याचं प्रक्षेपण केलेलं आहे, बरोबर आहे. छत्तीसगडचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? चंद्रबाबू नायडू आहेत. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री म्हणजे डेप्युटी चीफ मिनिस्टर कोण आहेत तर पवन कल्याण आहे, हे लक्षात ठेवा. आणि सर्वात महत्त्वाचं आंध्र प्रदेशची विशाखापट्टणम ही राजधानी होती, ती आता अमरावती झालेली आहे. त्यानंतर दीपम 2.0 ही योजना लक्षात ठेवा, जी सिलेंडरसाठी महत्त्वाची आहे, है ना. LPG cylinder जे 3 सिलेंडर आहेत हे त्यांना म्हणजे जे निकषामध्ये बसतायत महिला त्यांना मिळणार आहे. तर या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा ज्या महत्त्वाच्या आहेत. आता इथे छत्तीसगड तुम्हाला दिसतोय, तर छत्तीसगड महत्त्वाचं आणखीन काय, तर यामध्ये काय बरं इथे 56वा जो व्याघ्र प्रकल्प होता, कोण बरं 56वा व्याघ्र प्रकल्प झालेला आहे, तर गुरु घसीदास तोमर पिंगळा हे जे आहे हे 56वा, आणि आता 57वा कुठला झाला, रातापाणी. तर हे लक्षात ठेवा, बरोबर आहे की नाही. चला, tikkar मराठीची 12वी बॅच ज्याची काय आहे कोर्स फी 2500 होती, ती 599 POLICE police या नावाने आपल्याला कुपन कोड वापरायचा आहे आणि याचा फायदा उचलायचा आहे. झारिया ही दगडी कोळशाची प्रसिद्ध खाण या राज्यामध्ये आहे. कोणत्या राज्यामध्ये आहे? बिहार, ओडिसा, झारखंड, पश्चिम बंगाल. तर झारखंडमध्ये आहे. का बरं? झारखंडमध्ये. आणि ब्रिटिशकालीन आहे, जवळपास 1894 मध्ये याचं काय झालेलं आहे, 1894 यामध्ये याची सुरुवात झाली होती. आणि झारखंड याच्यामध्ये जर आपण बघायला गेलं तर झारखंडचे सलीमा टेटे आहे, बरोबर आहे. त्याचबरोबर आपण झारखंड याचे सध्या आपण महाराष्ट्राबरोबर महाराष्ट्राची जी 15वी काय झाली होती विधानसभा, बरोबर आहे, महाराष्ट्र आणि झारखंड यांचं एकत्रपणे म्हणजेच जी आपल्याकडे झाली होती ही तारीख तुम्ही मला सांगायची, महाराष्ट्र याच्या कोणत्या तारखेला आपल्याकडे 15व्या विधानसभेची निवडणूक झाली आणि त्याच दिवशी 15 याचे दोन टप्प्यामध्ये झाली, बरोबर आहे. हे दोन टप्प्यामध्ये जी झाली होती झारखंडमध्ये, इथे झारखंड मुक्ती मोर्चा हा काय झाला, सर्वाधिक मतं घेऊन आलेला बनला, जवळपास 34 जागा याला मिळाल्या आणि हेमंत सोरेन हे झारखंडचे आता मुख्यमंत्री झालेले आहेत, रांची राजधानी त्यांची, बरोबर आहे की नाही. आणि हे चौथ्यांदा झालेले आहे ते लक्षात ठेवा. कदाचित येत्या काळामध्ये तुम्हाला विचारलं जाईल की झारखंडचे मुख्यमंत्री हे कोण बनलेत, कितवे बनलेत, तर ते कोण बनलेले आहेत, तर हेमंत सोरेन बनलेले आहेत. 2013 पासून यांची सुरुवात झालेली आहे, लक्षात ठेवा. हा, आणि सर्वात महत्त्वाचं त्यांच्यामध्ये किती विधानसभेचे आहेत, 81 विधानसभा काय आहेत म्हणजे सदस्य म्हणजे जागा, 81 जागा विधानसभेच्या आहेत, लक्षात ठेवा. आणि लोकसभेच्या किती आहेत, 14, तर जवळपास राज्यसभेच्या 6 आहेत. आणि संतोष गंगवार काय आहेत, त्याचे राज्यपाल आहेत, हे लक्षात ठेवा. ओके, ओडिसाचं माहितीच आहे तुम्हाला, बऱ्याच ओडिसाबद्दल मी सांगत असतो. आता 18वं काय होणार आहे, प्रवासी भारतीय दिवस, बरोबर आहे. त्यानंतर आत्ता आपण बघितलं पंचायत राजचे जे पुरस्कार आहेत त्यामध्ये ओडिसा आणि त्रिपुरा असे दोन राज्य जे आहेत जे पंचायत राज पुरस्कारामध्ये प्रथम क्रमांकावर आहेत. 7 एकंदरीत पुरस्कार दोघांना मिळाले आणि संयुक्तपणे दोघंही काय आहेत तर इथे प्रथम क्रमांकावर आहेत. 5वा जल पुरस्कार ओडिसामध्ये, त्यानंतर सौर कुंपण आलं, बरोबर आहे. ते बरेच ओडिसाच्या संबंधित निगडीत आहेत, त्या गोष्टी लक्षात ठेवा कारण येत्या काळामध्ये तुम्हाला ओडिसाबद्दल विचारलं जाईल, बरोबर आहे. चला पुढे जाऊया. 10 प्रश्नपत्रिका संच. आता 10 प्रश्नपत्रिका संच याचा पाहिला आपण तर संपूर्ण विश्लेषणासहित ऑल महाराष्ट्र रँकिंग, ज्यामध्ये 100 प्रश्न मराठी व्याकरण, 100 प्रश्न बुद्धिमत्ता, 100 प्रश्न अंकगणित, 100 प्रश्न सामान्य ज्ञान उत्तरासहित तुम्हाला इथे मिळणार आहे आणि फक्त 49 रुपयाला. खालीलपैकी या राज्यात पंचायत राज पद्धती अस्तित्वात नाही. बिहार, आसाम, नागालँड, त्रिपुरा. आता इथे जर आपण बघितलं काय बरं, नागालँड, पण नुसतं नागालँड नाहीये, नागालँड इथे उत्तर आहेच, पण नागालँड बरोबर कुठला आहे तर मेघालय आणि मिझोरम. हा, मेघालय आणि मिझोरम जो आहे या राज्यात सुद्धा नाहीये, मेघालय आणि मिझोरम. आणि त्याचबरोबर इतर केंद्रशासित प्रदेश दिल्ली सोडून, काय बरं, दिल्ली सोडून इतर केंद्रशासित प्रदेश यामध्ये पंचायत राज अस्तित्वात नाही. आता पंचायत राज मुळातच हा शब्द कोणी आणला तर कोणी मांडला म्हणजे कोणाचा आहे, नेहरूंचा आहे, बरोबर आहे की नाही. पंचायत राज याची सुरुवात कधी झाली बरं? पंचायत राजची सुरुवात नागौर जिल्हा, बरोबर आहे, राजस्थान नागौर जिल्हा इथून सुरुवात झाली 1959ला आणि त्यानंतर आंध्र प्रदेश यांनी दुसरं राज्य, महाराष्ट्र हे 9वं राज्य ज्यांनी पंचायत राज अवलंबली. त्यानंतर आपला विचारणारा प्रश्न म्हणजे कोणता आहे तर याला घटनात्मक दर्जा कधी मिळाला तर 73वी आणि 74वी घटना दुरुस्ती. 73वी घटना दुरुस्ती ही पंचायत राज म्हणजे ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद, बरोबर आहे, 1992 साली. आणि त्यावेळेला कोण होते पंतप्रधान? नरसिंहराव होते, बरोबर आहे. 74वी जी घटना दुरुस्ती आहे ती 1993-94च्या दरम्यान आली आणि त्यामध्ये कशासाठी आली होती तर नगर परिषद, नगरपंचायत आणि महानगरपालिका, बरोबर आहे, यासाठी आली होती. तेव्हा घटनात्मक दर्जा हा पंचायत राजला देण्यात आला. बलवंतराय मेहता ही पहिली समिती जी भारताने गठीत केली होती. बलवंतराय मेहता हे गुजरातचे माजी मुख्यमंत्री. 1957 साली ही समिती गठीत करण्यात आली. तर महाराष्ट्रामध्ये 1960 साली वसंतराव नाईक यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली होती, हे लक्षात ठेवा. ऍक्ट आला होता 1961, 1962 पासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पंचायत राज याची सुरुवात झाली होती, हे लक्षात ठेवा. पंचायत राजमध्ये लक्षात ठेवण्यासारखं आणखीन काय आहे तर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती यांचा ऍक्ट कुठला आहे 1961, तर ग्रामपंचायतीचा ॲक्ट आहे 1958. तर या सगळ्या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत पंचायत राजच्या बाबतीतल्या. आणि पंचायत राज दिवस हा कधी साजरा केला जातो? 24 एप्रिल. कधी साजरा केला जातो? 24 एप्रिल, हे लक्षात ठेवा. हां, तर असे आपले आजचे प्रश्न होते. ठीक आहे, आपले टेलिग्राम लिंक आहे, या टेलिग्राम लिंकला जॉईन करा, त्याचबरोबर आपला ॲप डाउनलोड करा आणि नवीन असाल तर काय करायचं, सबस्क्राईब करायचं, आपली लिंक जी आहे ती शेअर करायची. आणि जर तुम्हाला आवडलं, लेक्चर आवडलं किंवा तुम्हाला असं वाटलं असेल की चांगली माहिती दिली आहे तर नक्कीच लाईक करा. पण अत्यंत महत्त्वाचं काय आहे तर लिंक पहिली शेअर करा, कारण तुमच्याबरोबर तुमच्यासारखे मित्र मैत्रिणी, तुमच्या ओळखीचे नातलग, शेजारचे असे काही ओळखीचे असतील, म्हणजे जे परिचयाचे, जे परीक्षा देत आहेत, पोलीस भरती आहे, इतरही काही स्पर्धा परीक्षा देत आहेत, तर त्यांना आपली लिंक पोचवण्याचं काम हे तुम्ही करायचं आहे. आम्ही इथे लेक्चर घेतोच, पण लिंक पोचवण्याचं काम हे तुम्ही करा आणि त्याचबरोबर सबस्क्राईब करा, कारण यूट्यूबवरचे आपले असलेले लेक्चर याचं नोटिफिकेशन तुम्हाला सातत्याने मिळत राहतील. आणि हे जे सबस्क्राईब आहेत ते सबस्क्राईब मी माझ्या लेक्चरचंच नाही तर इतरही आपले जे फॅकल्टीज आहेत, आमचे शिक्षक, त्यांचे लेक्चरची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर आपण आता इथेच थांबूया आणि पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. जय हिंद.